संजय सातारकर हे नाव ऐकायला एखाद्या संगीत क्षेत्रातील किराणा घराण्याचं भारदस्त आणि दमदार, पण वास्तव्यात तो आहे कलेचा उपासक, समाज जागृतीचा वाहक आणि लोकसंस्कृतीचा रक्षक. त्याची कला कोणती तर बहुरूपी बनून लोकांचं मनोरंजन आणि प्रबोधन करणं. वयाच्या 50शीतही तो आज रोज सकाळी मेकअप करतो, कधी रामाचं रूप धारण करतो, कधी महादेव, कधी वासुदेव, तर कधी हनुमान. हातात डमरू, ओठांवर भक्तिगीत आणि मनात लोकजागृतीचा संदेश घेऊन तो निघतो गावोगाव, गल्लीबोळ्यातून हर हर महादेव म्हणत. संजय सातारकर AMRAVATI तालुक्यातील आष्टीगावचा रहिवासी, 2 एकरचा अल्पभूधारक. त्याच्या घराण्याची ही कला आजोबा, पणजोबा, वडील या सगळ्यांनीच बहुरूपी बनून जोपासली व समाज प्रबोधनातून जनजागृती केली. आज संजय त्या परंपरेला अखंडपणे पुढे नेतोय. त्याचं जगणंच म्हणजे एक रंगमंच, जिथे प्रत्येक दिवस एक नवीन वेशभूषा, एक नवीन संदेश घेऊन उगवतो. संजय सातारकर फक्त मनोरंजन करीत नाही, तर आपल्या कलेतून व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा, बुवाबाजी, एड्स विषयक जागरूकता यांसारखे गंभीर विषय लोकांपर्यंत पोहोचवतो. त्याच्या भजनामधून आणि गीतांमधून समाजाला विचार करायला लावणारे संदेश दिले जातात. कधी लोक टाळ्या वाजवतात, कधी दोन पैसे देतात, तर कधी अपमानजनक बोलतात, पण तरीही तो खचत नाही. त्याचं म्हणणं असतं, कला माझ्या श्वासात आहे, लोकांची नजर वळली तरी माझा मार्ग नाही बदलणार. शिवाजी महाराजांच्या काळात बहुरूपी समाजाने स्वराज्य स्थापनेत मोठं योगदान दिलं. महाराज आपले गुप्त संदेश आणि माहिती याच बहुरूप्यांच्या माध्यमातून शत्रूच्या तळात पोहोचवत असत. त्याच त्या परंपरेचा वारसा आजही संजय सातारकर जपतो आहे. त्याची कला म्हणजे फक्त अभिनय नाही, ते आहे शौर्य, संस्कृती आणि समाजकार्याचं जिवंत उदाहरण. दिवाळीच्या सकाळी संजय दारावर आला. फाटक उघडा रे, वासुदेव आला रे. त्याच्या आवाजात तीच ओळखीची भक्तिभावाची छटा होती. क्षणात त्याने वासुदेवाचा मेकअप केला. डोक्यावर पिसांचा मुकुट, अंगावर तेजस्वी रंगीत वस्त्र, हातात डमरू. डमरू वाजवत तो म्हणू लागला, वासुदेव आला रे, वासुदेव आला. त्या क्षणी असं वाटलं जणू काळ थांबला आणि परंपरा पुन्हा जिवंत झाली आहे. आजच्या आधुनिक काळात संजय सातारकर सारखे कलाकारच आपली लोककला जिवंत ठेवतात. संजय सातारकर हा केवळ कलाकार नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक मातीचा खरा पुत्र आहे. वासुदेवाच्या रूपात तो ज्या भक्तीने आणि आत्मविश्वासाने लोकांसमोर उभा राहतो, तीच महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीची खरी ओळख आहे. Bureau report, RCN news.